नमस्कार, News Danka मध्ये मी Mahesh Vichare आपल्या सगळ्यांचं मनपूर्वक स्वागत करतो. मित्रांनो, बिहारचे मुख्यमंत्री म्हणून पुन्हा एकदा नीतिश कुमार यांनी शपथ घेतलेली आहे. नवव्यांदा ते मुख्यमंत्रीपदाची शपथ घेत आहेत आणि आत्ता एकूणच बिहारमधलं राजकारण जे आहे ते या मुख्यमंत्रीपदाच्या शपथेनंतर ढवळून निघाल्याचं आपल्याला दिसून येतं आणि गेल्या काही दिवसांमध्ये सातत्याने त्यात काय नेमके बदल होणार याविषयी चर्चा चालू होती. तर मुख्यमंत्री म्हणून शपथ घेतल्यानंतर नितीश कुमारांनी हा निर्णय घेतला आणि अर्थात त्यांच्यावर या संदर्भात टीकासुद्धा व्हायला लागलेली आहे की किती वेळा ते पक्ष बदलणार, किती वेळा ते वेगवेगळ्या पक्षांसोबत युती आघाडी करणार आणि मुख्यमंत्रीपदाच्या त्या खुर्चीवर सातत्याने विराजमान होणार, याविषयी त्यांच्यावर टीका केली जाते. पण या सगळ्याचे परिणाम जे आहेत त्या बिहारच्या राजकारणावर तर होणारच आहेत, पण एकूण राष्ट्रीय पातळीवरच्या राजकारणावर सुद्धा त्याचे परिणाम होणार आहेत आणि त्याचे जे काही फायदे आहेत ते कोणाला मिळू शकतात, कोणाला त्या ठिकाणी नुकसान सहन करावं लागू शकतं, हे सगळे अनेक मुद्दे जे आहेत, अनेक पैलू या सगळ्या एकंदरीत घडामोडींचे हे आता समोर येणार आहेत किंवा येऊ लागलेले आहेत. तर त्याच्यात पहिली गोष्ट म्हणजे नीतिश कुमार यांनी ही मुख्यमंत्रीपदाची शपथ घेतली आणि अर्थातच ते NDAमध्ये दाखल झालेले आहेत, म्हणजे भारतीय जनता पक्षासोबत दाखल झालेले आहेत आणि त्यामुळे भारतीय जनता पक्ष पुन्हा एकदा सत्तेत आलेला आहे बिहारमध्ये. आणि राष्ट्रीय जनता दल म्हणजे लालू प्रसाद यादव यांची पार्टी ही आता मात्र सत्तेपासून दूर फेकली गेलेली आहे आणि त्यामुळे बिहारमधलं राजकारण आता बदललेलं दिसून येईल आणि आगामी लोकसभा निवडणुकीच्या दृष्टीने अर्थातच भारतीय जनता पक्षाला अनुकूल अशी स्थिती बिहारमध्ये निर्माण झालेली आहे. पण राष्ट्रीय राजकारणामध्ये काय झालेलं आहे तर अर्थातच इंडी आघाडी जी वेगवेगळ्या 26-27 पक्षांची म्हणून आघाडी तयार झाली होती काही महिन्यांपूर्वी, तर त्या इंडी आघाडीचं भवितव्य मात्र आता अगदीच संपुष्टात आल्यासारखं झालेलं आहे. म्हणजे एक प्रकारे आपण म्हणू शकतो की नीतिश कुमार यांनी या इंडी आघाडीवर एक शेवटचा घाव घातलेला आहे आणि तो शेवटचा घाव नितीश कुमारांनी घातला असला तरी इंडी आघाडीतले बहुसंख्य सदस्य हे इंडिया आघाडीमध्ये येऊन तशाही पद्धतीने नाराजच होते किंवा त्यांच्या दृष्टीने तशी ती इच्छाही त्यांची नव्हती की इंडिया आघाडी व्हावी, त्यातून एक भारतीय जनता पक्षाला पराभूत करण्यासाठी एक काहीतरी संघटन तयार व्हावं अशी प्रत्येक त्यातल्या सदस्याची खूपच इच्छा होती असंही नाही. प्रत्येकाला असं वाटत होतं की आपली ताकद मात्र कायम राहायला पाहिजे, कारण इंडिया आघाडी होईल पण आपली ताकद त्या त्या राज्यातली त्याचं काय होईल ही चिंता प्रत्येकाच्या मनात होती.
आणि शेवटी तसंच होत चाललेलं आहे. आणि त्यातून आता नितीश कुमार यांनी हा शेवटचा घाव एक प्रकारे इंडिया आघाडीवर घातलाय आणि ते NDAमध्ये दाखल झाले. त्यामुळे स्वाभाविकच इंडिया आघाडीचं अस्तित्व आता नेमकं कुठे आहे हा प्रश्न निर्माण झालाय. Mamta Banerjee यांनी आधीच काँग्रेसला 2 जागा ऑफर केल्या होत्या. ज्या 42 जागा पश्चिम बंगालमध्ये आहेत त्यापैकी 2 जागा फक्त काँग्रेसला दिल्या आणि त्यावरनं निश्चितच काँग्रेसमध्ये नाराजी होती. पण अर्थातच 2019च्या निवडणुकीत त्यांना फक्त 2च जागा मिळाल्या होत्या, तेवढ्याच जागा त्या Mamta Banerjee ंनी त्यांना देऊ केल्या. पण त्या त्यांना नको आहेत, आपल्याला अशी भीक नको असं अधीर रंजन चौधरी हे काँग्रेसचे नेते तिकडचे त्यांनी स्पष्ट सांगितलं. त्यामुळे तिकडे Mamta Banerjee आणि काँग्रेस यांच्यात फाटाफूट झालेलीच आहे. पंजाबमध्ये आम आदमी पक्षाने ठरवलं की आम्ही स्वतंत्रपणे निवडणुका लढवणार, काँग्रेसला काय सोबत घेणार नाहीये. त्यामुळे तिथेही काँग्रेस आणि आम आदमी पार्टी वेगळे झाले, जे दोघंही इंडिया आघाडीचे सदस्य आहेत. तिकडे तामिळनाडूमधले एक मंत्री कन्नप्पन जे DMKचे मंत्री आहेत त्यांनी एक खिल्ली उडवणारे विधान केलं होतं, काँग्रेसची खिल्ली उडवली त्यांनी की फक्त जेव्हा मतं मागायची असतात तेव्हाच काँग्रेस बाहेर पडते, बाकी आपला पक्ष उभारण्यासाठी, आपला पक्ष जेव्हा वाढवण्यासाठी त्यांच्याकडून कोणती मेहनत घेतली जात नाही, हे ते म्हणाले. म्हणजे स्वाभाविकच DMKच्या मनामध्ये जे आहे काँग्रेसबद्दल ते कुठेतरी त्यांच्या ओठावर आलं. आणि ह्या सगळ्या परिस्थितीमध्ये कुठेही आता इंडिया आघाडीचं अस्तित्व दिसत नाही, सगळीकडे फाटाफूट झालेली आपल्याला पाहायला मिळते. अशातच नितीश कुमार यांच्याकडून अपेक्षा असावी त्यांना, कारण नितीश कुमार हे पंतप्रधान पदाचा चेहरा होतील किंवा ते समन्वयक होतील वगैरे अशी चर्चा आधी होती, पण आता तर ते थेट NDAमध्येच दाखल झालेले आहेत. त्यामुळे त्यांचा एक मोठा अवयव जो आहे इंडिया आघाडीचा हाच आता बाजूला निघून गेलेला आहे. आता फक्त राहिली ती त्यातला मोठा पक्ष जर म्हणायचा झाला तर काँग्रेसच आहे. पण काँग्रेसची सुद्धा कदाचित इच्छा असावी की आपण या ठिकाणी स्वतंत्रपणे निवडणुका लढवू, कारण जर पश्चिम बंगालमध्ये आपल्याला 2 जागा देत असतील किंवा पंजाबमध्ये आपल्याला सोबतच घेतलं जात नसेल आम आदमी पक्षाकडून किंवा DMK कडून अशी वागणूक मिळत असेल तर मग आपण स्वतंत्रपणे निवडणुका लढवलेल्या बऱ्या. आणि त्यांनी अशी इच्छा अनेक वेळा बोलून दाखवलेली आहे. त्यामुळे आता काँग्रेस सुद्धा आपला स्वतंत्र मार्ग निवडू शकते. अर्थात त्यांची आता न्याय यात्रा सुरूच आहे, तिथे काही इंडिया आघाडीचा कोणताही लवलेश दिसत नाही, ते स्वतंत्रपणे त्यांची यात्रा जी आहे ती काढतायत. त्यामुळे एक प्रकारे इंडिया आघाडीचा सगळा खेळ हा संपलेला दिसून येतो. फक्त एक धुकधुक जी आहे ती कुठे असेल तर ती महाराष्ट्रामध्ये. महाराष्ट्रामध्ये काँग्रेस हा आता सध्या नंबर 1चा पक्ष आहे विरोधी पक्षांमध्ये पाहायचं झालं तर, म्हणजे महाविकास आघाडीमध्ये. कारण का यापूर्वी तो तिसऱ्या क्रमांकाचा पक्ष होता. ज्या वेळेला Shivsena एकत्रित होती किंवा राष्ट्रवादी काँग्रेस एकत्रित होती तोपर्यंत काँग्रेस हा तिसऱ्या क्रमांकाचा पक्ष होता.
पण आता मात्र तो नंबर 1 पक्ष झालेला आहे विरोधी पक्षांमध्ये, कारण उद्धव ठाकरे हे आता तिथे त्यांचा स्वतंत्र गट बनला आहे, पण त्याच्यामध्ये फार कमी लोक शिल्लक राहिलेले आहेत आमदार म्हणून आणि खासदार म्हणून सुद्धा. तिकडे राष्ट्रवादीमध्ये सुद्धा मोठी फूट पडली, Ajit Pawar वेगळे झालेले आहेत 40 आमदारांचं. त्यामुळे हा प्रश्न आहे की या ठिकाणी काँग्रेसला मात्र महाविकास आघाडीवर वर्चस्व ठेवता येणार आहे, त्यामुळे तिथे काहीतरी धुगधुग आहे. पण तिथे सुद्धा प्रश्न हा निर्माण होणार आहे की काँग्रेस ही आपल्याला हवी त्या पद्धतीने जागा वाटप करू शकेल. म्हणजे ज्यावेळेला महाविकास आघाडी तयार झाली त्यावेळेला उद्धव ठाकरेंची ताकद होती, ते मुख्यमंत्री होते, त्यांचा पक्ष नंबर 1 होता. पण आता मात्र तसं राहिलेलं नाही. त्यामुळे आता काँग्रेस देईल तेवढ्या जागांवर ते निभावून नेणार का, त्यांना ते पसंत पडेल का, ते चालेल का हे माहिती नाही. राष्ट्रवादीलाही ते जागा देऊ शकतात की अमुक जागाच तुम्ही निवडणुकीसाठी लढवा असं काँग्रेस सांगू शकते. स्वतः संजय निरुपम यांनी सुद्धा मध्यंतरी म्हटलं होतं की जागा मागण्यासाठी आधी तुमच्याकडे किती ताकद आहे ते तरी पहा, असं त्यांनी एक प्रकारे राष्ट्रवादी काँग्रेस आणि उद्धव ठाकरे यांना सुनावलं होतं. त्यामुळे जी काही धुगधुग इंडिया आघाडीतली आहे ती फक्त आता महाराष्ट्रामध्ये आहे, तिथेच फक्त काहीतरी त्यांना काहीतरी करता येऊ शकतं अशी सध्याची स्थिती आहे. पण तिथे काय होणार हे माहिती नाही. उद्धव ठाकरे आणि Sharad PAwar यांच्याकडून आता आम्हाला अमुकच जागा पाहिजेत, आम्हाला 23 जागाच पाहिजेत असं सांगता येऊ शकत नाही, तेवढी ताकद त्यांच्याकडे नाही. त्यामुळे नितीश कुमार यांनी मुख्यमंत्रीपदाची शपथ घेतल्यानंतर त्याचे पहिले परिणाम इंडिया आघाडीवर होणार आहेत, बिहारमधल्या राजकारणावर तर होणारच आहेत, पण महाराष्ट्रातलं राजकारण सुद्धा आता याच्यामुळे बदलून जाऊ शकतं की महाराष्ट्रामध्ये काँग्रेस जी आहे ती अधिक त्याच्या ठिकाणी वर्चस्व गाजवण्याचा प्रयत्न करेल की आता इंडिया आघाडी जवळपास नाहीच आहे, त्यामुळे आम्हाला स्वतंत्रपणे निवडणुका लढवायच्या आहेत, तर आम्ही ते स्वतंत्रपणे निवडणूक लढवू किंवा मग तुम्हाला आम्ही देऊ तेवढ्या जागा घ्या असं ते उद्धव ठाकरे आणि शरद पवारांना सांगू शकतात. आणि त्यातून मग या महाविकास आघाडीतल्या 3 पक्षांमध्ये काय चित्र दिसतं ते येणाऱ्या काळामध्ये पाहता येऊ शकेल. पण अर्थात या सगळ्यामुळे भारतीय जनता पक्षाला मात्र फायदा होताना दिसून येईल, कारण का महाराष्ट्रामध्ये अर्थातच आता महायुती तयार झालेली आहेच. बिहारमध्ये नितीश कुमार NDAमध्ये आल्यामुळे अर्थातच बिहारमधली ताकद त्यांची वाढलेली आहे, त्यामुळे भारतीय जनता पक्षाचा फायदा आहे. पण आता इंडिया आघाडीचं भवितव्य जे काही शिल्लक आहे ते आता महाराष्ट्रात आहे आणि त्याच्यात पुन्हा काँग्रेस ही वरचढ होण्याचा प्रयत्न करणार आहे. त्याचा सामना उद्धव ठाकरे, शरद पवार कसा करतात हे येणाऱ्या काळामध्ये आपल्याला पाहायला मिळेल. तुम्हाला विषय कसा वाटला हे जरूर कळवा. आमचा व्हिडिओ जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा आणि आमचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद. आमचा व्हिडिओ जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा आणि आमचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद.